Teachers डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देणारे डॉक्टर कांबळे साहेब बुलढाणा हे प्रथम नागरिक ठरले. मला सकाळीच फोन करून त्यांनी टीचर्स डेच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर महाराष्ट्रभरातून टीचर्स डेचे फोन येतच राह आहेत. मला जाणीव झाली की हा टीचर्स डे म्हणजे शिक्षक दिन हा एक उतराई म्हणून या समाजाला घडवण्याचं कार्य शिक्षकाने केलेलं आहे. नागरिक आदर्श नागरिक घडवायचं कार्य केलेलं आहे आणि त्याच नागरिकाने या देशाची जडणघडण बनवली आहे, उन्नती केली आहे. आता या चांगल्या घडलेल्या नागरिकांचा जो देश आहे त्याला मात्र काही राजकीय नेत्यांनी त्याची चोरी केली आहे. आता ती राजकीय नेत्यांनी केलेली चोरी किंवा नासवलेल्या समाजाला दुरुस्त करण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टी समाजसेवकाची पार्टी आहे. सैनिक समाज पार्टी राजकारण करून समाजसेवा करणारी पार्टी आहे. त्यामुळे या शिक्षक दिनाच्या संपूर्ण समाजामधील प्रत्येक नागरिक हा विद्यार्थी आहे, प्रत्येक नागरिकाला शिक्षक आहे, शिक्षकसुद्धा एक दिवस विद्यार्थी होता. हा सर्व समाज भारतीय भारतातील स्वतंत्र भारतातील स्वतंत्र नागरिक असावा. He should not be under pressure of any politician. म्हणून ह्या सैनिक समाज पार्टीचा प्रचार आहे. सैनिक समाज पार्टीचं फलश्रुत असं आहे की सैनिक समाज पार्टीने आजपर्यंत केलेल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रचारामुळे महाराष्ट्रातील सामान्य माणूस निर्भीड होऊन पुढे आला आहे, निर्भय होऊन पुढे आला आहे, धैर्यवाहून धैर्यवान होऊन पुढे आला आहे. हीच सैनिक समाज पार्टीची गुडविल आहे, ही सैनिक समाज पार्टीची प्रॉपर्टी आहे आणि त्यामुळे ही सामाजिक प्रॉपर्टी, ही गुडविल सैनिक समाज पार्टीने आम समाजाच्या नागरिकापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याची फलश्रुती त्याची फलश्रुती ही क्रांतिकारक आहे. म्हणून मी नाना पाटेकरचा मा उल्लेख याच्यासाठी केला की त्यांनी काही अनेक राजकीय नेत्यांना, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्यांना आठवण करून दिली की मृत्यू हा अटळ असतो, मृत्यू अटळ असतो, मग तुम्ही बेकायदेशीर बेहिशेबी मिळकतीचं संचय कशाला करता?
ते कळो अगर ना कळो, त्यांच्याशी आमचा काही वाद नाही, त्यांनी सुधरावं असं आमचं म्हणणं नाही. परंतु सुधारलेला समाज, सुधारलेल्या समाजाने सुधारलेलं राजनीती केली पाहिजे, सुधारलेल्या समाजानेच विकसित झालेलं सरकार आणलं पाहिजे, हा आमचा नारा आहे. आणि तो आजच्या दिवसापासून महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही सैनिक समाज पार्टीने जागृत केलेली आहे आणि तेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं, समाजसेवकाचं, आम समाजाचं सरकार आणणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून आजच्या दिवशी सर्व समाजाला, महाराष्ट्रातील सज्जन नागरिकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.